छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपलं अर्थातच दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक, ते आपण त्यांच्या तोंडातून इथं सादर ते करणार आहेत.
भूमी, साधू संतांची भूमी, महामानवांची भूमी. अभिमान वाटतो आम्हाला या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलो याचा. पण कधी काळी याच महाराष्ट्राच्या मातीत फणारत होत्या रक्ताच्या तलवारी, पडत होते मुडद्यांचे ढीग, घोड्यांच्या टापांचा आवाज कानावर आला की याच महाराष्ट्राच्या मातीतला माणूस सैरा वैरा धावत सुटायचा. गल्ली बोळातून जात असताना आर्त किंकाळ्या कानावर पडायच्या आमच्या आया बहिणींच्या. इभ्रत लुटत असताना याच महाराष्ट्राच्या मातीत पडत होते मुडद्यांचे ढीग. याच महाराष्ट्राच्या मातीत गावाच्या गावं ओस पडत होती, देवळावरचे कळस पडत होते, नेस्तनाबूत होत होते. आणि मग याच महाराष्ट्राच्या मातीतला माणूस थरथर थरथर हात करत या ईश्वराकडे मागणं मागायचा. काय मागणं मागायचा? अरे हे ईश्वरा, आम्हाला असा एक नरसिंह दे की जो मुक्त करील आम्हाला या बेबंद मोगलशाहीतून. आणि बरोबर 350 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या मातीनं ऐकलं मराठी मातीचं गाऱ्हाणं आणि ईश्वरानं ऐकलं मराठी मातीचं गाऱ्हाणं आणि 350 वर्षापूर्वी राजमाता राष्ट्रमाता यांच्या उदरी एक नरसिंह जन्माला दिला. अरे सिंहाने आयाळ पिंजरावी आणि दुमदुमून जावा सारा परिसर. सिंहाने आयाळ पिंजरावी आणि दुमदुमून झाला सारा परिसर. तसंच या रायरेश्वराच्या मंदिरात या नरसिंहाने एक सिंह गर्जना केली आणि 100-500 तरुणी बांड मुलं त्या सिंह गर्जनाला ऐकून धावत आली. मग या नरसिंहाने काय केलं तर त्यांच्या हातात दिलं तलवारीचं बळ. बघता बघता गावं सजू लागली, मंदिरावरचे कळस चमकू लागले, दारावरची तुळस ठसठशीत दिसायला लागली आणि आया भैया आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू ठसठशीत दिसायला लागलं. कोण होता हा नरसिंह? कोण होता हा नरसिंह? कोण होता हा नरसिंह? हा नरसिंह होता तुमच्या आमच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बहुजनांचा नायक छत्रपती शिवाजी महाराज होते. ते छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच शिवाजी महाराजांचा पोवाडा या ठिकाणी सादर करीत आहे. धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज, गाजते नवाज साऱ्या जगतात, कोरले बहुजनांच्या मनात, कोरले बहुजनांच्या मनात. जाणते राज सिद्ध झाला, जाणते राज सिद्ध झाला, मानाचा मुजरा राज तुम्हास राहाती, मानाचा मुजरा राज तुम्हास राहाती. आधी नमन जिजाऊ साहेबांना, आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना, शहाजी राजांना, माता पित्यांना. आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना माता पित्यांना जन्म दिधला शिवबाला,
जन्म दिधला शिवबाला, दिधला शिवबाला.
जन्म अवघा महाराष्ट्र मुक्त झाला, अवघा
महाराष्ट्र मुक्त झाला,
अवघा महाराष्ट्र मुक्त झाला. न्याय मिळाला गरीबाला रजिरा, न्याय मिळाला गरीबाला
हजीर हाजी जी जी,
न्याय मिळाला गरीबाला
हजीर हाजी जी जी.
माझा राजा गुणज्ञ फार, माझा राजा गुणज्ञ फार, जाती भेदास हद्द पार, देती मावळे जीवाला जीव, देती मावळे जीवाला जीव, स्वकीयांचा चालला होता वार, स्वकीयांचा
चालला होता वार, चालला होता वार.
स्वकीयांचा माझा राजा तलवारीची धार, माझा राजा तलवारीची धार, घोड्यावर स्वार, तळपती नजर मुलुक प्रांतास, तळपती
नजर मुलुक प्रांतास, नजर मुलुक प्रांतास.
तळपती शत्रूला त्रास दिला त्याने खास, शत्रूला
त्रास दिला त्याने खास, त्रास दिला त्याने खास.
शत्रूला स्वराज्य बहाल केले हे जना
सजीर हाजी जी जी जी,
स्वराज्य बहाल केले
बहुजना सजीर हाजी जी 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 जी.
परस्त्रिया आई समान, परस्त्रिया आई समान, होता साऱ्यांना न्याय समान. जिरहा जी जी र जी जी जी, जिरहा
जी जी र जी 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 जी.
केलं शेतीचं संरक्षण. इथल्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तरी तो हात कलम करण्यात येईल असं महाराजांनी आपल्या सैन्याला सांगून ठेवलं होतं. तो कुळवाडी भूषण राजा, तो शेतकऱ्यांचा राजा. केलं शेतीचं संरक्षण, केलं शेतीचं संरक्षण, होत राज्यात आरक्षण. जिरहा
जी र जी जी जी, जी जी र जी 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 जी.
जिरहा परस्त्रियांना आई समान मानणारा माझा राजा. कल्याणच्या खजिना लुटीचा प्रसंग तुम्हाला आम्हाला माहिती आहे. कल्याणच्या खजिना लुटीच्या प्रसंगी सुभेदाराची लावण्यवती सून जेव्हा महाराजांच्या सैन्याच्या दृष्टीस पडते तेव्हा सैन्याला कसं वाटतं की महाराजांना आपण हा नजराणा दिला तर महाराज आपल्यावर खुश होतील, आणि म्हणून त्या लावण्यवती सुनेला महाराजांच्या समोर दिला जातं. तेव्हा महाराज माझे परस्त्रियांना आई समान मानणारे राजे त्या लावण्यवती सुनेचा खडा नारळाने ओटी भरतात, तिचा आदर सत्कार आणि तिला परत पाठवतात. त्या राज्यातले आम्ही सर्व त्यांचे मावळे. त्यांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 रोजी रायगडावर साजरा झाला. दाही दिशात आनंद, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. त्या आनंदाचं वर्णन करताना कवी शाहीर गंगाधर साळवी म्हणतात, सजली सृष्टी आकाश धरती इंद्रधनुवरती, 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 शिवबा माझे राजे जाहले आनंदाला भरती. हे हे.
शिवबा माझे राजे जाहले आनंदाला भरती. शिवबा माझे राजे जाहले आनंदाला भरती.
दिन सोन्याचा आज उदेला राज्याभिषेक सोहळा,
राज्याभिषेक सोहळा, राज्याभिषेक सोहळा.
आम्ही झालो धन्य पाहतो याची देही डोळा. हे हे.
आम्ही झालो धन्य पाहतो याची देही डोळा. आम्ही झालो धन्य पाहतो याची देही डोळा.
माझा राजा देशाची शान, हा. माझा राजा देशाची शान, जीव की प्राण, आम्हाला सदा त्यांचा अभिमान, आम्हाला सदा त्यांचा अभिमान, आम्हाला सदा गंगाधर गातो आज गुणगान, गंगाधर
त्यांचा अभिमान. गातो आज गुणगान, गातो आज गुणगान.
गंगाधर कीर्तीचा डंका वाजे गगनात जिरहा जी जी, कीर्तीचा
डंका वाजे गगनात जिरहा जी जी, डंका वाजे गगनात जिरहा जी जी, डंका वाजे गगनात जिरहा जी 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 जी
कीर्तीचा कीर्तीचा जी. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.